ठिकाणी माझ्यासोबत आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष मयूर रायकवारजी आहेत आणि तसेच पदाधिकारी आहेत, वरिष्ठ नेते सुनीलभाऊ मुकडे आहेत, महानगर अध्यक्ष गोखरेजी आहेत.
या सगळे या सगळे इकडे. नमस्कार मित्रांनो, इकडे अरे इकडे दाखव तुम्ही या.
हां,
नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहिती आहे जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनमध्ये चंद्रशेखर बावनकुळे हे महसूल मंत्री आहेत, त्यांचा एक जनसंवाद हा कार्यक्रम होता. याच्यात लिहून आहे जनसंवाद कार्यक्रम, नागरिकांची समस्या ऐकण्याकरिता ते इथे आले होते. पण जेव्हा आम्ही आज या कार्यक्रमाच्या ठिकाणी आलो, आम्ही चंद्रपूर जिल्ह्यातील विविध समस्याला घेऊन आलो. चंद्रपूर महानगरपालिका क्षेत्रातील blue blue line red line या समस्येमुळे अनेक नागरिक ग्रस्त आहेत. पन्नास चाळीस पन्नास हजार लोकांना घराच्या बांधकामाची परवानगी नाही मिळत आणि भूमिहीन भूमिहीन लोकांसाठी जमीन वाटपासंदर्भात आम्ही प्रश्न घेऊन आलो. आणि त्या प्रश्नाला घेऊन ज्यावेळेस आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे इथे आलो चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटण्याकरिता, तर त्यांनी फक्त काही नाही, इथे आले, भारतीय जनता पक्षाच्या लोकांकडून पुष्पगुच्छ घेतले आणि बस आणि तिकडून चालले गेले. म्हणजे पाच मिनिटात हा कार्यक्रम आटपला. ज्यावेळेस जर जर हा पाच मिनिटातच कार्यक्रम आटपायचा होता आणि पुष्पगुच्छच घ्यायचे होते तर हा कार्यक्रम घ्यायची घ्यायची गरज नव्हती. जर ना जनता संवाद ज्यावेळेस तुम्ही या कार्यक्रमाला नाव देता, तुम्ही आपल्या जिल्हा प्रेसमध्ये बातमी देता की नागरिकांची ज्यांना ज्यांना संवाद साधायचा आहे त्यांनी नियोजन भवनमध्ये बारा ते एक वाजेपर्यंत या. आम्ही त्याच्यासाठी आलो. बाहेर जिल्ह्यातून लोक आले, एव इथे एवढे लोक बसले बाहेर जिल्ह्यातले की आम्ही त्यांच्याशी बोलणार. शेतकरी इथं आले की जे चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी बोलणं होईल, आमच्या समस्या सुटेल. पण या व्यतिरिक्त आमच्या व्यथा ऐकणार अशा लोकांच्या भावना होत्या, पण कुठल्याही प्रकारची भावना न ऐकता फक्त आणि फक्त इथं आले, पुष्पगुच्छ घेतला, भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्यांचं स्वागत केलं, बस. त्याच्या व्यतिरिक्त इथून उठले आणि आपल्या तिकडे चालले गेले. मग प्रत्यक्षात मला हा कार्यक्रम घेण्याची गरज काय? जिल्हाधिकारी महोदयांना आमची विनंती आहे की ज्यावेळेस तुम्ही हा कार्यक्रमचं नियोजन तुमच्याकडे होतं, तुम्ही मागे राज्यपाल आले होते त्यावेळेस प्रत्येक शिष्टमंडळांना ते भेटले होते आणि त्यांनी मग प्रत्येकांची समस्या ऐकून घेतली. पण आज या ठिकाणी ज्यावेळेस आमची समस्या ऐकण्याचा हा प्रश्न उपस्थित झाला, आज आम्ही म्हटलं की आमचा प्रश्न मांडला जाईल, आमच्या समस्या कुठेतरी सुटल्या जाईल, पण आज या ठिकाणी असं कुठल्याही प्रकारचं झालं नाही. म्हणून आम आदमी पक्ष आज या चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कार्यक्रमाचा निषेध नोंदवतो आणि जिल्हाधिकाऱ्यांना पण विनंती आहे की याच्यानंतर पुढे जर कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम होत असणार तर प्रत्येक सामान्य व्यक्तींना बोलण्याची संधी देण्यात यावी, जेणेकरून प्रत्येक सामान्य माणूस शासन दरबारी आपली समस्या मांडू शकेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो हा मित्रांनो, आज बावनकुळे साहेब चंद्रपूरमध्ये नियोजन भवनमध्ये तो खाली चाललेला आहे मोबाईल. बंद केला. तर या ठिकाणी अनेक लोक ग्रामीण जिल्ह्याभरातून, ग्रामीण भागातून अनेक लोक या ठिकाणी आले होते. अनेकांचे शेतीचे प्रश्न होते, बेरोजगाराचे प्रश्न होते. आज चंद्रपूरमध्ये पट्ट्याचा जो विषय खूप याच्यामध्ये आहे, तर पट्टे वाटप कशा पद्धतीने होणार आहे त्याच्या संदर्भात अनेक आमच्या आम आदमी पार्टीचे प्रश्न या ठिकाणी होते. आम्हाला तुम्ही माननीय महसूल मंत्री साहेबांना आम्हाला काय प्रश्न मांडायचे त्याची आम्ही तयारी करून या ठिकाणी आलो होतो. नागरिकांच्या ज्या तक्रारी आम्हाला वर्षभर ज्या जमा होतात, पाच वर्ष आमच्याकडे येतात, त्या तक्रारीचे कुठेतरी आज वाटत होतं आम्हाला काय या ठिकाणी बावनकुळे साहेब त्या तक्रारीचं निवारण करतील, आमच्या येथे येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला त्या प्रश्नाचं उत्तर देतील. परंतु त्यांनी या केवळ स्वागताचा कार्यक्रम घेऊन फक्त इथून पडता पाय काढलेला आहे, जेणेकरून त्यांनी खूप मोठं त्यांना जनतेपासून त्यांनी असं कोणती मोठी चूक केली आहे किंवा जनतेला कोणत्या प्रश्नाला त्यांना त्या प्रश्नाची त्यांना भीती होती हे आम्हाला कळत नाही आहे. आज तुम्ही बघू शकता केवळ पाच मिनिटाच्या आत हा कार्यक्रम या ठिकाणी आटोप त्याच्या करण्यात आलेला आहे. आणि कार्यक्रमाची हेडिंग जी दिलेली आहे तुम्ही बघा, संवाद, जनसंवाद. कुठला जनसंवाद झाला, जनसंवाद कुणाशी संवाद केलेला आहे? मित्रांनो, आज या ठिकाणी या आमदार मॅडम होते, आमदार होते, असे सर्व दोन आमदार या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे आज एवढ्या मोठ्या प्रमाणात धूमधडाका तयारी करण्यात येऊन सुद्धा आणि कुठेतरी आशा होती या ठिकाणी की एवढ्या वर्षापासून जे आपले प्रश्न जे लोक जनतेचे उद्भवलेले आहे, महसूलच्या संदर्भातले आहेत, ते आज मार्ग काढतील, परंतु त्यांनी पडदा पाय काढलेला आहे. आता याच्यावर कोण बोलतील? मुख्यमंत्री साहेब आणि हे ती तिघाडी सर तीन पायाची सरकार हे सरकार चालवू शकत नाही. हे जनतेच्या सरकार नाही आहे, हे वोट चोरीतून आलं सरकार तयार झालेलं आहे, इथून आज समजलेलं आहे. जर वोट चोरी नसता आले असते तर आज पडदा पाय नसता काढला असता.
घे ना, फिनिश करू पटकन बोल ना.
मित्रांनो, जसं आत्ता राजू कुडे यांनी सांगितलं, इथं कार्यक्रमाचं नाव आहे जनसंवाद, पण इथं जनसंवाद शून्य झालेला आहे, शून्य. फक्त भाजपाचा कार्यक्रम होता हा असा दिसून पडलेला आहे. कारण की कुठेतरी इथे जितके बाहेरून आले, जिल्ह्यातून आलेले जितके लोक होते ते कुठेतरी निराश झाले, शेतकरी होते. आम आदमी पार्टीचा इथे एक निवेदन घेऊन आले होते की बाबा की जे ब्ल्यू लाईनमध्ये आलेले घर आहे त्याला हटवून नाही का त्यांना नाही का बांधकामाची परमिशन द्यायला पाहिजे. पण इथं ते निवेदन फक्त नाही का कागदावरच राहिलं आहे, बोलण्यात काही चर्चा झाली नाही आहे. ही चर्चा व्हायला पाहिजे नव्हती, पण ती चर्चा करण्यात आलेली नाही आहे. म्हणजे मग ह्या असे तुम्ही जनसंवाद ठेवता कुठं, जिथं लोकांसोबत तुमची चर्चाच नाही होत, संवादच नाही होत, तर तुम्ही इथे संवाद करताच कशाला? इथं फक्त हा भाजपाचाच कार्यक्रम होता असा दिसून पडत येत आहे. इथे कितीतरी शेतकरी आहे जे नाराज होऊन गेलेले आहे. हे असे अशा प्रकारचे कार्यक्रम आमच्या चंद्रपुरात येऊन तुम्ही घेऊ नका. तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही नाही का व्हीसीवर पण घेऊ शकता आणि तिथंच नाही का पुष्पगुच्छ घेत जा. असे कार्यक्रम ह्या चंद्रपुरात चालणार नाही आणि आम आदमी पार्टी असे कार्यक्रम खपवून घेणार नाही.